पण आता जे जरांगेंचं सेलिब्रेशन आहे ते पाहून किंवा सर्व सरकारने सर्व मागण्या मान्य केल्यात हे ऐकून एक ओबीसी मध्ये ही अं, अस्वस्थतेची भावना तयार होतीये, अनेकांच्या तशा प्रतिक्रिया येत आहेत. या सर्व ओबीसींना तुम्ही कायदेशीर भाषेत काय सांगणार आहात?
मी ओबीसी भावांना सांगतो की सामाजिक मागासलेपण आणि त्यातून आरक्षण हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून म्हणजे अ, उन्नती, प्रगती, सर्वंकष मोक्याच्या माऱ्याच्या स- उच्च शिक्षणाच्या बाबतीत करून दिलेली सोय आहे. त्याच त्याचबरोबर खुल्या वर्गातील मुलांना सुद्धा पन्नास टक्के जागा संरक्षण दिलेलं आहे. मग त्यामध्ये सगळेच वर्ग येतात, ब्राह्मणांपासून ते शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, भटके असतील, ते सुद्धा खुल्या वर्गातले खुल्या म्हणजे जनरल जागेंवर पन्नास टक्के अनरिझर्व जागेंवर कॉम्पिटिशन करू शकतात, असं आहे. आणि जेव्हा हे असं आपल्या कॉन्स्टिट्यूशन फादरनंच आपल्या तसं लिहून दिलेलं आहे, ठेवलेलं आहे संविधानामध्ये, तेव्हा अशा प्रकारचे शासन निर्णयाला भयभीत होण्याचं कारण नाही. कुठं जर कोणी अपप्रवृत्तपणे <clears throat> दबाव टाकून जे शासन आजचा जो शासन निर्णय आहे या शास दोन अ, सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज जे अ, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने जो शासन निर्णय निघाला आहे त्या शासन निर्णयाची भयभीत होण्याचं कारण नाही. आणि हा शासन निघा निर्णयाला लिगॅलिटी आणि लिगल सँटिटी म्हणजे कायदेशीर आधार आणि कायदेशीर प्रभुत्व दोन्ही गोष्टी या शासन निर्णयाच्या आधारे आरक्षण देणे किंवा <coughs> जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी या आधारे देता येईल असं दोन्ही गोष्टी म्हणता येत नाहीत, होतही नाही तसं. आणि त्यामुळं जर कुणी अशी या शासन निर्णयाला घेऊन जरांगेसारख्या लोकांनी काही अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला किंवा त्रास दिला तर ह्या शासन निर्णयाला डंके की चोट पे लगेच रद्द करून घेऊ. कारण हा शासन निर्णय ऍक्टच्या अगेन्स्ट आहे, हा शासन निर्णय अ, संविधानाच्या अगेन्स्ट आहे, हा शासन निर्णय जम्मू काश्मीर पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या जजमेंटच्या अगेन्स्ट आहे.